नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जिवंत सातबारा, महाराष्ट्र शासनानं जिवंत सातबारा आणलेला आहे. 19 तारखेला महाराष्ट्र शासनाचा जिवंत सातबाराबद्दल महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. आता जिवंत सातबारा नेमकं काय, हे कशा प्रकारे काम करणार आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा कसा होणार आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, जिवंत सातबारा, आता सातबारा उतार्यावरती आपल्या घरातील व्यक्ती मृत झालेले असतात. काही वेळा आपण तहसीलदार किंवा जिल्हास्तरीय आपण या ठिकाणी हेलपाटे मारतो, पण आपली कामं पूर्ण होत नाहीत, कारण की त्या ठिकाणी बऱ्याचशा काही अडचणी असतात. त्या अडचणीची पूर्तता करण्यास आपल्या नाकी नऊ येते. अशातच आता महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिलेला आहे. जे मृत व्यक्ती आहेत आणि त्यांचे जे वारस आहेत, तात्काळ या ठिकाणी ही मोहीम राबवली जाणार आणि मृत व्यक्तीचं नाव कमी करून जे वारस आहेत त्या व्यक्तीचे त्यांचे नाव सातबारावरती जोडले जाणार. याच्यामुळे आपल्या महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. ही मोहीम आता महाराष्ट्रभर राबवण्यात येणार आहे. या ठिकाणी महसूल मंत्र्यांनी हा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेतलेला आहे. आता गावोगावी या ठिकाणी जिवंत सातबारा ही मोहीम राबवली जाणार आहे. येत्या 1 एप्रिल पासून ही मोहीम राज्यभरात राबवली जाणार आहे. गावागावात या ठिकाणी तलाठी जाऊन त्या ठिकाणी माहिती घेणार आहे आणि त्याच्या आधारे तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांच्यामार्फत हे कामे पूर्ण करण्यात येणार आहे. म्हणजे आता तुम्हाला कुठेही हेलपाटे मारायची गरज नाही. फक्त तुमच्या समोर वारसाचे जे तुम्ही वारस आहेत म्हणून जे प्रूफ आहे ते प्रूफ तुम्हाला देणं गरजेचं आहे, तरच तुमचं या ठिकाणी जिवंत सातबारा निर्माण होईल आणि त्या ठिकाणी सातबाऱ्यावरती तुमची नावं लगेच लावली जातात. काही वेळा काय होतं, आपल्याला हेलपाटे मारावे लागतात कार्यालयामध्ये किंवा इतर काही ठिकाणी, त्यावेळेस सुद्धा आपलं काम हे होत नाही. आता तुमच्या वेळेची बचत होणार आहे, पैशाची बचत होणार आहे आणि या ठिकाणी शासन ही मोहीम गावोगावी राबवणार आहे आणि गावोगावी राबवल्यामुळे तुम्हाला आता तुमचा वारस लावण्यास कुठलीही अडचण येणार नाही किंवा तात्काळ या ठिकाणी तुमचं सातबाऱ्यावरती नोंद लागली जाईल आणि या ठिकाणी तुम्हाला विविध शासनाचा लाभ आणि सातबाऱ्यावरती नाव यामुळे तुम्हाला नक्कीच समाधान मिळणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.